बदलापूरमधल्या Rotary Club of Badlapur Industrial Area, Rotary Club of Badlapur, Rotary Club of Badlapur City आणि Rotary Club of Badlapur Smart City या चारही क्लब्सनी एकत्रितरित्या गुरुपौर्णिमेनिमित्त दिनांक 21 जुलै रविवार या दिवशी बदलापूरमधल्या छत्रपती शिवाजी उद्यान, माऊली चौक, शिरगाव येथे रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या उपक्रमाला चारही क्लबचे अध्यक्ष आणि सभासद उपस्थित होते. बदलापूरकरांनी या शिबिराला उत्तम प्रतिसाद दिला. एकूण 70 जणांनी रक्तदान केले. रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटीचे अध्यक्ष रोटेरियन रोहन कुलकर्णी, सचिव रोटेरियन विराज झुंजारराव आणि पास्ट प्रेसिडेंट रोटेरियन सचिन रसाळ तसेच त्यांच्या मित्रपरिवारांनी सुद्धा रक्तदान करून या शिबिराला मोलाचा हातभार लावला. रोटेरियन श्वेता फिरके, रोहन देशमुख, पंकज देशमुख, राजेश पवार सुद्धा या ठिकाणी हजर होते. त्याचबरोबर डिस्ट्रिक्ट 3142चे असिस्टंट गव्हर्नर रोटेरियन प्रकाश शिंदे यांची विशेष उपस्थिती इथे होती. जनहिताचे असेच उपक्रम रोटरी क्लबमार्फत पुढेही चालू राहतील, अशी माहिती रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटीचे अध्यक्ष रोहन कुलकर्णी यांनी दिली.